जुलै महिन्याच्या सुरुवातीस खरीप पिकांची राहिलेली पेरणी ही लवकरात लवकर आटपून घ्यावी. मागील महिन्यात पेरणी केलेल्या खरीप पिकांची वेळेवर विरळणी, निंदणी व डवरणी करण्यासोबतच एकात्मिक कीड व्यवस्थापन करावे. शेतकरी बंधूंनो, या महिन्यात खालील कामे वेळेवर व अचूक करण्यावर भर द्यावा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि अजूनही जर तुम्ही आपलं Krushi Pravas हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खरीप पिकांची राहिलेली पेरणी समतल रेषेला समांतर किंवा मुख्य उताराला आडवी करावी. सात जुलै नंतर कपाशी, ज्वारी, मूग, उडीद या पिकाऐवजी सोयाबीन, तूर, सूर्यफूल, मका, तीळ, बाजरी, एरंडी या पिकांची पेरणी करावी. पंधरा जुलै नंतर सोयाबीन पीक घेऊ नये. तसेच पेरणीपूर्व बियाण्याची उगवण शक्ती घरच्या घरी तपासावी व त्यानुसार एकरी बियाणांचे प्रमाण देखील ठरवावे. पेरणीपूर्व बियाणास रासायनिक कीटकनाशकांच्या बीज प्रक्रियेनंतर ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम, पीएसबी पंचवीस ग्रॅम आणि रायझोबियम पंचवीस ग्रॅम. अपवाद कपाशी व ज्वारी या पिकांना अझॅटोबॅक्टर व सोयाबीन या पिकामध्ये रायझोबियम जापोनिकम प्रति किलो प्रमाणे बीज प्रक्रिया करून घ्यावी. बियाणे सावलीत वाळून पेरणी करावी. सलग पिकांऐवजी सोयाबीन तूर दोन जसे एक किंवा चार जसे दोन या ओळीमध्ये आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. पीक फेरपालट करण्यावर देखील भर देण्यात यावा. तसेच खरीप पिके रोपावस्थेत असताना पावसात जर खंड पडल्यास डवरणी करून जमीन भुसभुशीत ठेवावी. बीटी कपाशीमधील गुलाबी बोंडअळीच्या सर्वेक्षणासाठी एकरी पाच ते सहा हे कामगंध सापळे लावावेत व सापळ्यात दोन ते तीन दिवस सतत आठ ते दहा पतंग आढळून आल्यास त्वरित उपाययोजना करावी. पूर्व विदर्भात धान बांधित चिखली करताना हेक्टरी पन्नास किलो प्रत्येकी नत्र, स्फुरद व पालाश द्यावे. हेक्टरी युरिया ब्रिकेट्स सत्तर किलो तसेच डीएपी ब्रिकेट्स शंभर किलो द्यावे. सोबत धान तणीस मुरविता आल्यास कर्ब सोबत देखील वाढवता येईल. गादी वाफ्यावर नर्सरीत तयार केलेली धानाची एकवीस ते पंचवीस दिवसांची रोपे वीस बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावर प्रत्येकी चुडात दोन ते तीन रोपे लावावीत. धान काढणीनंतर रोपांची मुळे चांगली रुजेपर्यंत बांधित पाण्याची एक इंच पातळी ठेवावी. पावसाचे पाणी जागेवरच मुरविले तर जमिनीची धूप देखील कमी होते. तसेच पावसाच्या पाण्याच्या निचऱ्याकरिता खरीप पिकाच्या पेरणीनंतर तीस दिवसांनी डवऱ्याच्या जानकुळास नारळाची दोरी बांधून दर दोन ओळीनंतर सरी काढावी. जादा पाणी शेताच्या उताराच्या शेवटी शेततळ्यामध्ये गोळा करावे. आंब्याच्या केशर, दशहरी, आम्रपाली, पायरी, लंगडा या जातीच्या तयार कलमांची आठ बाय आठ किंवा दहा बाय दहा मीटर अंतरावर एक क्युबिक मीटरचे म्हणजेच एक बाय एक बाय एक मीटरचे अंतराचे खड्डे घेऊन लागवड करावी. बसराई केळीची पाच बाय पाच फूट अंतरावर लागवड करावी. तलवारीच्या पात्याप्रमाणे पाने असलेले दोन ते तीन महिन्याचे निरोगी मुनवे निवडावेत. बागायती फळपिके संत्रा, मोसंबी, लिंबू, चिकू तसेच कोरडवाहू पिके पेरू, सीताफळ, चिंच, जांभूळ, आवळा यांची देखील लागवड करावी.
जिलार्डिया, झेंडू, शेवंती, मोगरा, ग्लॅडिओलस या फुलझाडांची देखील लागवड करावी. तसेच मिरची, टोमॅटो, वांगी, फुलगोबी या खरीप भाजीपाला पिकांची चार ते सहा आठवडे वयाच्या रोपांची लागवड करावी. योग्य बाजारपेठ शोधून व खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांशी कायदेशीर करार करून सदाफुली, सर्पगंधा, रानवांगी, कस्तुरी भेंडी, कोरफड, गवती चहा, तिखाडी, खस, सफेद मुसळी या औषधी व सुगंधी वनस्पतींची मर्यादित क्षेत्रामध्ये लागवड करावी. तसेच साग, बांबू, शिवण, जठरोपा, सीमारुबा तसेच बिब्बा, हिरडा, बेहडा, चारोळी, बेल, शिकाकाई, रिठा, कढीपत्ता, शेवगा इत्यादीची बियाणे रोपे उपलब्ध व योग्य बाजारपेठ यांचा विचार करून लागवड करावी. धन्यवाद.